गोट्या भारी दिसतोस राज, म्हणजे रोजच्या पेक्षा वेगळा.
दिसणारच की, बहिणींनी राख्या बांधल्यात.
अरे गोट्या, अरे ते माऊली का तिथे बसले असं?
चल बघू.
चल. काय माऊली? अरे काय
कुठं काय
असं का बसलास मग?
असं कुठं चांगलाच बसलोय की.
कॉलेज येणार नाही का आज?
तुला माहित आहे का नाही आज काय आहे ती?
काय रक्षाबंधन आहे माहिती आहे की?
हा रक्षाबंधन. आमची आई काय म्हणते माहित आहे का, तू लई गरीब आहेस आणि कॉलेजमधल्या पोरी का नाही लई डांबरट असते त्या, गरीब पोराला बघूनच का नाही त्याला राखी बांधते त्या आणि का नाही त्यासनी भाऊ बनवून घेते त्या आणि का नाही परत त्यांना फाडते त्या, म्हणून मी नाही येणार.
अरे वसाड्या, कॉलेजमध्ये नाही जायचं तर मग बॅग कशाला घेऊन आलास?
हे गोट्या, आमच्या आईनं सांगितलंय कॉलेज कधीच बुडवायचं नाही. मग आईला जर कळलं मी कॉलेज बुडवलंय मग आई नाराज होईल, म्हणून मी येतानाच का नाही बॅग घेऊन आलोय.
माऊली, तू राखी बांधून घ्यायला एवढा भीतोस तर मग खरं खरं सांगायचं, सकाळपासून कोणाकोणच राखी नाही बांधून घेतली?
नाही लोक खरंच नाही तर.
माऊल्या घे बरं आईची शपथ की मला राखी बांधलाय कुणी म्हणून.
ए राहुल्या, तसलं आईचं काय सांगू नको, शपथ बिपत लागा ती सोडून दुसरं काय पण बोल.
मग ही ना मांडी काय कोणाच्या वरिसाचा जेवाय गेलता सिर?
ना मोठी गावला. ए राहुल्या, ती का नाही आमच्या शेजारच्या तायडीनं मला राखी बांधल्या आणि तिनं बांधलेली राखी जर दुसऱ्या पोरीने बघितली तर मला त्या राखी बांधतल्या, म्हणून मी ती घरातच सोडून ठेवली.
हुशार हा,
लईच हुशार आहे.
राहुल्या, अर्ची तू ये मागून, मी जातो.
ए गोट्या, गोट्या गेलो 100% आता अर्ची मला धरणार जातो. ए राहुल्या,
अरे
अरे राहुल्या, ही अशी का पळून गेली?
अगं ती गाडीची टायमिंग झाली ना म्हणून जरा.
अरे मग चल की आपली पण गाडी जाईल.
हा चल.
अरे राहुल्या, काय झालं? लयच नाराज दिसतोयस.
नाही मी कशाला नाराज हो?
अरे तुझ्या बोलण्यातनं बी कळतंय तू नाराज आहेस ती.
हाय जरा.
अरे पण का?
का म्हणजे आज रक्षाबंधन आहे, भावा बहिणीचा सण. आता आपल्याला बहीणच नाही म्हटल्यावर नाराजच होणार ना.
अरे राहुल्या, नाराज कशाला होतोय? आपल्यावर काय प्रेम करणारी फक्त बहीणच असती होय?
म्हणजे?
अरे म्हणजे आपल्याला जीव लावणारी काय फक्त बहीणच असती होय? बाकीची माणसं पण असतात की, फक्त ते माणसानं समजून घ्यायचं असते.
चल.
राहुल्या, चला का कुठतरी बाजूला जाऊन बसू.
का बाजूला का?
का म्हणजे कुठल्या बी पोरी येतात आणि राखी बांधून जातात.
हे, थांब 5 मिनिट थांब जरा.
हा 5 मिनिटं थांब. पोरी आल्यावर तू होतो माग आणि मला लावतो पुढे राखी बांधायला.
आता शांत बसतीस का? निशा, दीपू आज कॉलेजमध्ये आले नाही का?
अरे ती येणार नाही आज कॉलेजला.
बरं राहुल्या, विचारलं ना, चल चल.
हा.
ए गोट्या, कशाची रे एवढी गडबड आहे तुला? बिला बिलास की काय? आज रक्षाबंधन आहे आणि कॉलेजमधल्या सगळ्या पुरी तुला राख्या बांधतील म्हणून.
मी नसतो भेट निशा, पण तू तर राखीचं नाव बी नको काढू.
राखीचं नाव काढू नको असं म्हणतेस वे? बर सुहानी, ये का इकडे, त्या गोट्याला राखी बांधू आपण.
राहुल्या मी चाललो.
गोट्या थांब, गोट्या थांब म्हटलं तुला. गोट्या.
ए गोट्या कोणाला म्हणते तू?
अहो सर, तुम्हाला नाही म्हटलं.
मग कोणाला म्हणतेस मग तुम्ही?
अहो त्या पोराला म्हटली.
काय?
गोट्या.
हा तू परत गोट्या म्हणतेस? चला चला मागे इकडे या म्हणतो मी. चल इकडे ये. ए इकडे कुठे निघाला रे तू? चला त्या पोरी काय म्हणतात बघू म्हणतो मी. चला मोर का. ए काय ग हे गोट्या गोट्या कोणाला म्हणताय मग तुम्ही?
सर, तुम्हाला नाही म्हटलं गोट्या.
ए अजून गोट्याचं म्हणतेस का? मी ना गोट्याने किंवा गाड्या का फोडून गाडीने म्हणतो मी. काय कोणाला गोट्या म्हणताय मग तुम्ही?
अहो सर, तुम्हाला नाही म्हणत आम्ही गोट्या.
मला ना म्हणताय मग कोणाला म्हणताय मग तुम्ही?
अहो सर, तुम्हाला नाही म्हणत गोट्या, त्याचं नावच आहे गोट्या म्हणून त्याला मी म्हंटली गोट्या.
ओ सर, तुम्हाला गोट्या म्हणली गोट्या.
ए मूर्खा, ती मला गोट्या म्हणजे आणि तू पण मला गोट्या म्हणतो का रे? फोडूनच गाडीनं म्हणतो मी.
म्हणजे गोट्या याचं नाव असतं का म्हणतो मी? ठीक आहे, मला वाटलं तू मला तर चिडवते असे काय गोट्या म्हणून. आणि काय रे, नाही म्हणजे तुझं नाव काय असतं म्हणतो मी?
सर गोट्या.
मूर्खा, सर गोट्या म्हणतोस का तुला? काही डोकं बी काय असतं का नाही रे तुला?
अहो सर, तुम्ही नाव विचारलं ना ते सांगितलंय मी.
काय सांगितलं तू?
गोट्या.
अरे तू मला गोट्या का म्हणतो रे? तुझं नाव गोट्या सर, मी गोट्या असं म्हणा म्हणतो मी.
सर मी गोट्या.
हा, हे कसं झालं म्हणतो मी? अरे काय म्हणतो मी, कॉलेजमध्ये हे राख्या घेऊन बोंबला तर काय फिरता म्हणतो मी?
राखी बांधाय.
हे तुला काही कळतं का नाही का? मी कॉलेजचा प्राध्यापक असता म्हणतो मी, आणि तू मला राखी बांधते
अहो सर, तुम्हाला नाही बांधत राखी, त्या गोट्याला राखी बांधायची.
असं म्हणते होय? ठीक आहे मग. आणि काय रे, रक्षाबंधन आहे म्हटल्यावर तुला राख्या बांधून घ्यायला काय होतं म्हणतो मी?
मी नाही बांधून घेणार सर राखी.
का रे?
जर सगळ्या वर्गातल्या पोरींनी राखी बांधल्यात आणि किती बांधू?
अरे तुला काय कळतं का नाही रे? सगळ्या वर्गातल्या पोरींच्या राख्या तू बाजूला घेतलास म्हणतो मी, मग या दोन पोरीने बांधल्या तर काय बिघडतंय म्हणतो मी? हे राखी बांधू ना. हे पोरीनो, याला बांधा का राखी?
दे रे हात.
मिशे हात लावू नको बरं, काय काय ठोक्यात दोन आवाज काढीन.
ए हात दे, हात दे, तुलाच दिन, हात दे. ए गोट्या,
ए पुन्हा मला गोट्याचं म्हणते का तू?
त्याला म्हंटली गोट्या.
हे बघा, अजून गोट्याचं म्हणतेस का? गोट्या वगैरे काय म्हणू नका म्हणतो मी. तू वर्गात झाली बस म्हणतो मी.
जाते गोट्या.
हा, अजून गोट्याचं म्हणतेस का? त्या पोरीनं माझ्या गोट्या गोट्या नाव पाडलं काय? कॉलेजमध्ये सगळी मला पुन्हा मग गोट्या गोट्या म्हणून चिडवले म्हणते की सावध राहिलं पाहिजे म्हणून तुम्ही. काय पुन्हा काय बघते इकडं? गोट्या सारं म्हणायचं म्हणून तुम्ही. मी पण गोट्या म्हणते मला.
कुठ्या रेशमीला विचारलो तर रेशमी म्हणली 4 दिवस झालं तिच्या घराला कुलूप आहे. मग ती आता तरी आली असेल का?
नसून आली.
मग आता
अवघड आहे रे.
हे गोट्या, काय अवघड आहे लका, ते आधीच नाराज आहे आणि अजून त्याला नाराज करतोस वी. रावल्या, आपण काय करूया, डायरेक्ट तुझ्या गावातच जाऊया.
हा, म्हणजे डायरेक्ट तिच्या गावात जाऊ आणि डायरेक्ट कुत्र्यासारखा मार खाऊन वापस येऊ.
ए गोट्या, मी नुसतं म्हंटलंय गावात जाऊया, मी नाही म्हणलं डायरेक्ट तुझ्या घरात जाऊया म्हणून.
अरे माऊली, तिच्या गावात जायला आपल्याला काय नाही, पण कुणी आपल्याला ओळखलं तर?
कोण ओळखल आपल्याला तिथं गेल्यावर?
अरे माऊली, आपल्या कॉलेजमध्ये काय तिच्या गावातली पोर नाही ती. आपण समजा गेलो तुझ्या गावात आणि ती पोरं पुढे चालली आणि म्हणली काय काय करता गावात, मग काय सांगायचं?
काय सांगणार?
मग सांगायचं आमच्या पाहुण्यांच्या घरी आलं होतं म्हणून.
माऊली, तुझे पाहुणेच होते त्या गावात.
राहुल्या, तिला का लईच बेंडूक आहे बर का, ह्याला कळतच नाही कुणाला कसं गंडवायचं ती.
अरे मजी?
मजी तू का नाही पप्प्याची गाडी आण आणि आपण तिच्या का नाही गावाला जाऊया.
हा, मी पप्प्याची गाडी घेऊन येतो, पण त्यात मुतणार कोण?
मुतणार कोण म्हणजे काढूया की काउंट्री आणि टाकूया पेट्रोल.
माऊल्या, आपल्याला ते कॉन्ट्रीब्युटी नाही जमत, पैसे नाहीत माझ्याकडे.
ए गोट्या, किस्तला का चेंगाटायस? आज राहुल्यासाठी करतोय, उद्या तुझ्यासाठी करू. आणि कधी तर येईल की येळ माझ्या या गुलाबा म्हणजे गुलाबवालीसाठी काय तर करायची.
मग
मग का नाही तू गाडी घेऊन ये जा, ये जा पप्प्याची गाडी घेऊन. राहुल्या, शर्ट कसा आहे रे?
चांगला आहे की.
चांगला आहे. मला वाटतंय लका चुरगाळ आहे. मी काय म्हणतोय, गोट्या गाडी घेऊन येस तर मी येतो की शर्ट बदलून. राहुल्या, हीच गाव आहे का र?
अरे हीच गाव आहे 100%.
अरे पण राहुल्या, गावात तर कोण दिसेना, पत्ता कोणाला विचारायचा?
होय रे, बघा बरं तर आजूबाजूला कोण आहे का?
राहुल्या, हो तिथं कोण तर हाय बर का.
गोट्या जा विचारून ये. होय होय.
हे गोट्या, तू कशाला जातोयस? ही जरा मंद आहे राहुल्या, मी का नाही लई हुशार आहे, मी जातो 2च मिनिटात का नाही विचारून येतो.
बरं बरं जा लवकर ये.
जाऊ.
अहो तुम्ही,
अयो तुम्ही राहुल्या गोट्या,
अहो थांबा की, थांबा थांबा, अहो थांबा की, अहो थांबा की.
गाडी चालू कर, गाडी चालू कर.
अरे काय झालंय?
मी कुठं काय म्हटलोय?
ओ ऐका ना, ऐका की, ओ ऐका
गाडी चालू कर.
ते बघ आधी.
की, ओ ऐका तरी मी काय म्हणते ते.
अहो मी तुम्हाला कुठं काय तर म्हणलोय का? मला तुमच्याकडे यायचं नव्हतं, मला दुसरीकडे जायचं होतं.
अहो पण मी काय म्हणते ते तरी ऐका.
काय म्हणताय बोला.
त्या दिवशी आपण मंदिरात भेटलो होतो का?
तेव्हा मी देवाला काहीतरी मागितलं होतं आणि देवाने तुम्हाला पाठवून माझी इच्छा पूर्ण केली ती. आणि मी तुम्हाला खूप काय काय बोलले ना, म्हणजे तुम्हाला बोलले म्हणजे देवाला बोलल्यासारखं झालं ना, म्हणजे तुमचा अपमान ते देवाचा अपमान. मला रात्री खूप वाईट वाटलं, मी असं नव्हतं बोलायला पाहिजे होतं. मग मी खूप विचार केला की तुम्ही कधी भेटचाल मला, कधी भेटचाल, कारण मला ना तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं.
मला आणि काहीतरी बोलायचं होत, मग बोला की.
हां, तुमचं नाव काय?
माऊली दादा.
शो गोट्या दादा, मी नुसता माऊली.
सॉरी हा,
काय म्हंटला?
सॉरी माऊली.
अजून एकदा.
माऊली सॉरी हा.
सॉरी.
अरे माऊली, नुसता लाजतोयस काय? गोड गोड बोलायला लागल्या, कामाचं बोल आपल्या. हातोडा मार हातोडा.
काय?
की गोट्या, त्या हातोड्या नाव किस्त रामायण झालंय माहित आहे का नाही? सारखं त्या हातोड्याचं नाव काढू नकोस. तुम्ही माझं एक छोटस काम करणार का?
हो.
दीपूचं घर कुठं आहे?
काय?
होय हो,
बोला की.
तुमच्या गावात लईच बोळ बोळ आहे ती.
हा, आता गाव म्हटलं तर बोळ बोळ राहणारच ना.
हो, पण लईच बोळ बोळ आहे ती.
हा, मग तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
मला नाही काय प्रॉब्लेम, पण थांबा की.
हा.
तुम्हाला एक विचारू का?
हा, विचारा ना.
मगाशी तुम्ही माझं नाव विचारलं का नाही माऊली म्हणून, मग आता तुमचं नाव नाही सांगणार मला.
हा. अय्या, माझं नाव नको बाबा, नाही आवडणार तुम्हाला ते.
का नाही आवडणार? आवडणार की, सांगा की तर आधी.
नको, नाही आवडणार माझं नाव.
सांगा की.
ऐश्वर्या. मी ढिंचॅक ऐश्वर्या, माझी इन्स्टा ID.
राहुल्या, yes yes, तुझं नाव कोण आहे? ऐश्वर्या आहे.
ए वसाड्या, तुला ती कुठल्या अँगलने ऐश्वर्या दिसती रे?
ही गोट्या, मला नाव तरी सांगितलं. कॉलेजमधली पोरगी तुझ्याकडं, थोबडाकडं, तुझ्या तोंडाकडं बघती का तर?
पण राहुल्या नुसतं नाव सांगून गप बसली नाही तिनं का नाही तिचं सांगितलं ढिंचाक.
काय?
ए तसं काय नाही, तिचं का नाही इंस्टाला ढिंचाक ऐश्वर्या या नावानं आयडिया आहे.
हे माऊली, हे ते काय आपण स्टडी काढायला आलो का? अरे दीपूच्या घरचा पत्ता विचार आणि चल लवकर, चल लवकर जा.
विचारतो
अरे जा की.
ती नव ढिंचाक ऐश्वर्या, छान आहे नाव.
काय? Thank you.
अजून एकदा.
Thank you.
दीपूचा घरचा रस्ता दाखवा की आम्हाला कुठं आहे ते.
हा सांगते ना, इथून लेफ्ट घ्या, नंतर राईट घ्या, नंतर लेफ्ट घ्या, आणि असाच वळणावा नाही ना पुढच्या गल्लीत जावा, तिथं तिचं घर आहे.
अहो लईच वळण वळण आहे ती की, त्यापेक्षा असं करा की तुम्हीच चला की दाखवायला दीपूच्या घरचा रस्ता.
नाही बाबा, तिथं ते पप्पे आहे.
पप्या?
हा, त्याच्याने माझं कालच भांडण झालंय.
नुसतं भांडणच झालंय ना?
हा भांडणच झालंय.
म्हणजे तुम्ही येणार नाही माझ्याबर?
नाही, मी सांगितलं ना आता रस्ता, तसं तुम्ही जावा आणि जाताना या मग.
मी जाऊ आणि येताना माग येऊ.
हा.
राहुल्या राहुल्या ऍड्रेस सांगितलाय तिनं, पण पुढं काय म्हणली माहित आहे का?
सांग की आता.
जावा आणि माग या म्हणली भेटायला. जाऊया की का चहा बी पिऊ की वसड्या चा जातो बर का. डिंचाक ऐश्वर्या.
ए, ए, अरे तिकडे कुठे?
अरे ती नव्हती म्हणली पुढे जाऊन उजव्या साईडला जा म्हणून.
ए गोट्या, तिनं सांगितलेलं की डाव्या साईडला जायचं म्हणून.
ए मावल्या, उजवी साईड म्हणली होती, उजवी.
ए गोट्या, मी माझ्या सख्या कानानं ऐकलंय डावीकडे जायचं आहे.
माऊली, तुला डाव्या साईडला काय दिसतंय रे?
काहीच नाही लक्का राहुल्या, इकडे एक पण घर नाही की.
मग कसा म्हणतोय डाव्या साईडला? अरे ती काय म्हणली माहितीये का, इथनं तुम्ही स्ट्रेट जावा आणि इथनं स्ट्रेट गेला तुम्हाला गल्ली दिसेल. हे बघ गल्ली आहे का, या गल्ली दिसते तिचं घर आहे. ती डावी उजवी काय म्हणलीच नाही, नीट ऐकायत नाही तुम्हाला.
ए गोट्या, तुला नीट ऐका येत नाही मी.
मला नीट ऐकायला येत नाही, तुझ्या कानात हाती पाडला होय रे.
ए गोट्या, काय पण म्हणू नकोस.
हे शांत बसा, या जरा पुढे जाऊया, कुठलं घर आहे ते बघूया या. माऊली, अरे तू लय घर आहे तिकडं, कुठलं घर आहे आपलं?
राहुल्या 100% का नाही ही पत्र्याचंच घर का नाही तिथंच असणार आहे.
ए मावल्या, पत्र्याच घर कशाला असन? लागा ती मास्तरची पोरगी आहे. राहुल्या, ती नाही का एकदम पॉशवालं घर, ते कलरवालं ते असणार.
का मास्तरसनी काय पत्र्याच्या घरात राहू वाटत नाही वे?
ए लागा मावल्या, पत्र्याचं घर का असेल तिचं? लागा मास्तरची पोरगी आहे, ते बाजूचं कौलाचं पण घर असू शकतं तिचं.
नाही नाही राहुल्या, 100% ती पत्र्याचं घर का नाही तिथंच आहे. आधी ह्यो पत्रा, मग बघूया काय म्हणतो ह्यो कुत्रा.
अरे भांडू नका दुसऱ्याच्या गावात आई, घराच बघा. कुठला आहे?
राहुल, तुम्ही इथं काय करताय?
राहुल्या, जिच्यासाठी या गावात आलोय तीच विचारते तुम्ही इथं काय करता?
जरा तू मंदच आहेस बर का, डायरेक्ट कशाला बोलतोयस? दीपू, आम्ही तुझ्यासाठी चाललोय.
काय बोललास? मी तुला काय बोलले? काय करतोस बोलास तुझी?
ए, अगं दीपू, माऊलीचं पाहुणं आहे ह्या गावात, मग त्यांनी बोलवलेलं, मग आम्ही आलो माऊली सोबत.
कुठलं पाहुणार माऊली?
आमचं पाहुणं ती तुमच्या गावातला पुंडिता ते नाही, त्यांची बहीण सोकात्या, सोकात्याचा मावस भाऊ राजभाऊ, राजभाऊची चुलत बहीण ती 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 का नाही असं लई लांबचं पाहुणं आहे ती.
हा हा हाय ती.
राहून दे माऊली, कळलं मला. अरे राहुल, 4 दिवस झालं मी आजारी होते, डेंग्यू झाला होता आणि पेशी पण कमी झाला होता म्हणून ॲडमिट होती, त्यामुळं कॉलेजला नाही येता आलं.
मग आता बरं वाटतंय का?
एवढं नाही वाटत, ही काय आत्ताच दवाखान्यातनं आली. पप्पा म्हणलं की तू जा घरी, म्हणून घरीच चालली होती.
हां बर, बघ बरं वाटलं तर येऊ द्या कॉलेजला, म्हणजे बरं वाटेल तुला पण.
राहुल्या, एक बोट पकड.
का?
अरे पकड की. शेला का हे नव्हतं दिसत तुला बोट.
अरे काय पण.
थांब, आता पकड आणि नीट पकड, विचार करू ना.
ही.
हे हे नव्हतं दिसत तुला. तू हे बोट धरलं, मी ठरवलं तर हे जर बोट धरलं तर दीपू 100% येणार, पण तू हे पकडलं, ह्यात होतं दीपू बिलकुलच नाही येणार, आणि ह्यात पण सेम होतं.
अय गोट्या, या असं कुठं बोटा नसतंय, दीपू येणार.
अरे तसंच असतं, आम्ही लहानपणीपासून करतोय. तुझं लक नाही, लय बॅडलं केला का तू?
ए गोट्या, कुणाचं बॅडलं काय?
कोणाचं म्हणजे लागा मावल्या, तुझ्यामुळं ह्या राहुल्याचं बॅडलं काय.
कसं काय?
कसं काय म्हणून काय विचारतोस? जेव्हापासून तू राहुल्यासोबत राहतोय ना तेव्हापासून त्याला एक काळा टीका लागलाय, आणि मला असं वाटतं ते मला लवकरच लागणार आहे.
ए आमची आई म्हणती तू लहानपणापासूनच का नाही लय मोठा भाग्यवान आहेस ती.
बरं भाग्यवान, सांग आज दीपू कॉलेजमध्ये येणार का नाही येणार? अरे सांग की.
मला नाही वाटत आज दीपू कॉलेजमध्ये येईल ते.
हां बघ राहुल्या, बोललो होतो ना नाही येणार. ह्याला पण तसंच वाटतंय, दीपू नसती येत रे कॉलेजमध्ये. मला पण डेंगू झालता राहुल्या, आणि माझ्या पण पेशी कमी झालत्या, मी 5 दिवस ऍडमिट होतो.
ए तुझं काय सांगतोयस? आमची आई म्हणत होती मी लहान होतो का नाही तेव्हाच मला असलं काय तर झालेलं, आणि तू 5 दिवस तरी मी 10 दिवस वाकळ सोडली नव्हती.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे काय की दीपू आज येणारच नाही बे?
नाही.
नाही येणार.
तुम्हाला काय पण वाटू द्या, पण माझं मन सांगते मला की दीपू आज येणारच.
गोट्या, आमची आई म्हणती जी काय मनात आवाज येणार असतो का नाही तो खरा असतो, आणि तसंच होतं, आणि आता पण तसंच होणार असंच वाटतंय मला.
अरे नसती येत दीपू.
दीपू आलीस वे?
हो.
बरं वाटतंय का?
एवढं नाही वाटत बरं.
अगं मग कशाला यायचं कॉलेजला?
आले कोणासाठी तरी.